पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये आहे. हा पूर्वीपार चालत आलेला पतंगराव कदम, नंतर विश्वजित कदम ह्यांचा हा मतदारसंघ आहे. ह्यामध्ये आता चुरशीची लढत दिसत आहे. ह्या चुरशीच्या लढतीमध्ये आत्ता आपण सध्याला मतदारांची मनस्थिती कशी आहे, मतदारांचा कल कुणाकडं आहे हे बघायसाठी आपण कुंडल गावात आलेलो आहे. कुंडल गावातल्या चौकामध्ये आपण उभारलो असताना एक मावशी आपल्याला भेटल्या. नमस्ते मावशी.
नमस्ते.
आपलं नाव सांगाल?
मालन चालू.
ठीक आहे. पूर्वीपासून आपण इथंच आहात.
होय.
हा. आता तुम्ही जेव्हा लग्न करून ह्या गावात आला असाल तेव्हापासून पूर्वी पतंगराव कदम झाले आमदार इथं, नंतर विश्वजित कदम झाले, तर त्यांनी जे काही इथं गावासाठी केलेलं आहे त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात?
होय.
हा, म्हणजे त्यांनी तुमच्या गावासाठी कामं केलेली आहेत असं तुम्हाला वाटतं?
होय. काय आता?
बर. आता तुमच्या गावातली मुलीबाळी आहेत, बाहेरच्या मुलीबाळी येतात, तर त्यांची सुरक्षिततेसाठी किंवा जर समजा आता लाडकी बहीण योजना, ह्या योजनेचे पैसे गावातल्या काही मुलीबाळींनी घेतलेले असतील, हा, मग ते जे घेतलेले पैसे आहेत ह्यामध्ये सगळेजण समाधानी आहात की आपल्या मुलींना आत्ता जे तुमचे आमदार आहेत त्यांनी जे काही कामं केलेली आहेत त्यामध्ये समाधानी आहात?
होय.
म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजना पुन्हा पाहिजे आहे की कसं आहे?
आम्हाला नको आहे लाडकी बहीण.
लाडकी बहीण योजना नको आहे तुम्हाला, कारण कळेल ह्याचं?
महागाई जास्त.
महागाई
म्हणजे काय काय झालं साधारण?
1600 जडा भाव 2200 झाला तेलाचा.
1600चा भाव.
बर, म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार असं आहे की जरी लाडकी बहीण योजना हे झालेलं असेल, म्हणजे त्याचे जरी पैसे मिळालेले असतील तरी महागाई ही वाढलेली आहे ह्या दरम्यान. अजून काय तुमच्या अपेक्षा आहेत तुमच्या येणाऱ्या उमेदवाराकडून? बर. मावशीने आपल्याबरोबर आता चर्चा केलेली आहे. आता आपल्याबरोबर इथे एक प्राध्यापक आहेत की जे ह्याच गावचे आहेत, आपण त्यांच्याबरोबर चर्चा करू. नमस्ते सर.
आणि आमचं मत हातालाच आहे. आमचं मत हातालाच आहे.
हातालाच का आहे तुमचं मत?
तो आमचा उमेदवार.
विकास.
विकासाच्या बळावरती मावशींनी सांगितलेलं आहे की त्यांचं मत जे आहे ते हातालाच दिलं जाणार आहे. नमस्ते सर.
जाऊ का मग?
आपण ह्याच गावचे सुपुत्र, बर, आपण ह्या मतदारसंघाबद्दल थोडं सांगाल की ह्या मतदारसंघामध्ये जे आजी आमदार आहेत त्यांच्याकडून ज्या काही अपेक्षा तुम्ही केलेल्या होत्या त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत का?
हो, आता कसं आहे सर, आता आपल्या मतदारसंघाकडे जर पाहिलं तर माननीय विश्वजितजी कदम साहेब हे अगदी आपण जर विचार केला तर आदरणीय कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या प्रमाणेच आम्ही तर वैयक्तिक मी साहेबांचा उल्लेख परिसाप्रमाणे करतो.
साधारण काय काय? हा. हा.
मॅडम, आपण जर बघितलं साहेबांनी, कदम साहेबांनी जिथं जिथं हात लावला तिथं सोनं झालं. अगदी इथं आपल्याकडं सर्व सोयी, अगदी सुरुवातीला आता लाडक्या बहिणींचं बोललं जातं, आपल्याकडं बघितलं तर ज्युनियर KG पासून PG पर्यंत सर्व शिक्षणाची व्यवस्था. आणि हे करत असताना इथल्या इथं आम्ही ज्या वेळेला शिक्षण घेत होतो, आमचं ज्या वेळेला ग्रॅज्युएशन झालं, आम्हाला 100-100 किलोमीटर, 200-200 किलोमीटर जावं लागत होतं. पण आत्ता सध्या ह्या पलूस कडेगावमध्ये तुम्हाला सगळ्या शिक्षणाची दारं अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचं जर म्हटलो आपण तर फॅसिलिटी उभा केल्या. आणि हे करत असताना, सगळं करत असताना तिथल्या तिथं शिक्षण देऊन त्यांचे शिक्षणाची सोय करत असताना एखाद्याला जर फी ही भरता आली नाही तर फी सुद्धा द्यायचं कर्तृत्व जे म्हणतो ते हे मान्य विश्वजित कदम साहेबांनी पुढे चालवलं. जे साहेबांचं होतं तेच पुढे चालवलं. आणि हे करत असताना एवढं करून पुन्हा त्यांना नोकरीची व्यवस्था करणे, आणि हे नोकरीची व्यवस्था करत असताना मध्येच तिथं काय झालं तर त्यांना जे आपण म्हणतो वैद्यकीय क्षेत्र असेल, वैद्यकीय सोयी सुविधा असतील त्या सुद्धा केल्या. म्हणजे आपण जर बघितलं तर अन्न, वस्त्र, निवारा या प्रामुख्याने ज्या गरजा आहेत त्या इथं पुऱ्या होतात. आणि आता मगाशी ज्या माता भगिनीनं विषय मांडला रस्त्यांचा, आपण जर बाहेर गेलो आणि बघितलं, तुम्ही आता इथंच गावात फिरताय, गावाच्या बाहेर जर गेला, वाड्या वस्तीवर गेला तर छोटे छोटे 4-4 5-5 फुटाचे जरी रस्ते असले तर ते डांबरीकरण झालेले आहे. बाहेरची लोक ज्या वेळेला येतात आणि विचारतात की कसं काय एवढं, तर हे सगळं शक्य झालंय हे फक्त आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब व आत्ताचे आमदार जे होणार आहेत ते माननीय विश्वजितजी कदम साहेब यांच्यामुळं. आणि आता सध्या या कुंडलचा आपण बघितला तर ऐतिहासिक वारसा आहे. या कुंडलनं कधीही प्रगतीच्या चाकाला गुन्हा लावायचं काम केलेलं नाही. आपण बघितलं पूर्वकाळापासून ज्या वेळेला ऐतिहासिक कुंडल बघितला जुना, तर इथं ज्या काही क्रांत्या झाल्या तुम्ही बघितलं असेल, ब्रिटिशांचा सूर्य कधीही इथं उगवला नव्हता, कधीही उगवला नव्हता. अशा विचारसरणीचे हे जे युवक आहेत सगळे जे आहेत त्या विचारसरणीचे हे पुढचे वारस आहेत आणि हा वारसा जपायचं काम सर्वांनी केलेलं आहे. त्यामुळं इथं प्रचंड अशी प्रगती, आता तर दोन्ही गट एकत्र झालेले आहेत, त्यामुळं भविष्यात प्रचंड अशी प्रगती आहे. यांच्याकडं भविष्याचा आशेचा किरण म्हणून बघितलं जातं आणि तो 100% महाराष्ट्रात हा आशेचा किरण प्रचंड मोठा सूर्य होऊन सर्वांना प्रकाश देणार, ही मला इथं त्यांच्याकडून म्हणजे अपेक्षा आणि हे पूर्ण होणारच असं मी व्यक्त करतो.
आता जे तुम्ही आशेचं किरण किंवा सूर्य म्हणताय, त्या तुमच्या सूर्यालाच आता पूर्ण सगळं महाराष्ट्रभर फिरावं लागतंय. त्यांच्यावरती भरपूर जबाबदाऱ्या आहेत. अशा जबाबदाऱ्याच्या वेळेस असं वाटत नाही आहे का की आपल्या परिसराकडे त्यांचं थोडंफार दुर्लक्ष झालंय किंवा असं काय जाणवलेलं आहे?
कधीही नाही, कधीही नाही.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
आपल्याला आत्ता आपण आता मतदारसंघामध्ये आहे, दरवेळेस तुम्ही वोटिंग तर करतच असाल. आतापर्यंत जी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, त्या लाडक्या बहीण योजनेचा तुम्हाला तुमच्या कुटुंबाला फायदा झालेला आहे?
फायदा म्हटला तसा म्हटलं तर महिलांचं एक महिन्याचं बजेट ठरलेलं असतं. त्याप्रमाणे त्यांचं सगळं प्लॅनिंग असतं. म्हणजे या लाडक्या बहिणीच्या जे आपल्याला रक्कम मिळते, त्या रकमेचा विचार करता महिलांचं बजेट खरोखर कोलमडलेलं आहे. कोलमडलेलं ह्याच्यासाठी म्हणेन मी, की जर सिलेंडरचे दर बघितले किंवा तेलाच्या डब्याचा वारंवार आपण सांगतोय, की तेलाच्या डब्याचे पण भाव प्रचंड, ह्या गोष्टीचा झळ कुणाला बसते तर महिलांना बसते, आपल्या गृहलक्ष्मीला बसते. मग ते ही झळ ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी म्हणून सरकारने काहीतरी केलं पाहिजे. ह्या 1,500 हे पुरेशी रक्कम नाही आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट आहे की 1,500 देण्यापेक्षा पण आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, जेणेकरून त्यांना त्यांच्या सक्षमीकरण, महिलांचं सक्षमीकरण होईल आणि त्या खंबीरपणे स्वतः त्यांच्या कुटुंबासाठी उभ्या राहतील, एक कणखर कणा बनून.
जी आता म्हणजे 1,500 मिळत आहेत तुम्हाला, त्याच्यावरून तुम्ही स्वतःच्या पायावरती उभा राहू शकणार नाही असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच, कारण मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की महिलांचं जे बजेट असतं त्या बजेटचा जर विचार करता आहे हा खर्चच जर भागत नसेल तर त्याच्यातून रोजगार संधी कुठून निर्माण करायची? कारण आर्थिक जर पाठबळ असेल तर रोजगार निर्मिती होऊ शकते, त्या स्वतः काहीतरी लघु उद्योगांसाठी प्रयत्न करू शकतात. पण ह्या 1,500त 8 दिवस सुद्धा चालू शकत नाही. मग त्यामुळे लाडक्या बहीण योजना ती उपयोगी आहे हे कसं म्हणायचं?
म्हणजे लाडकी बहीण योजना जी तुमची आत्ता होतीये त्या योजनेचा विचार करता महिला स्वतःच्या पायावरती आर्थिकदृष्ट्या सबळ होणार नाही असं तुमचं मत?
नक्कीच. आर्थिकदृष्ट्या सबळ होण्यासाठी त्यांना स्वतः स्वतः त्यांची इन्कम चालू होणं गरजेचं आहे. ती चालू झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी रोजगार हा एकमेव पर्याय आहे.
तुम्हाला असं वाटतं जे काय लाडकी बहीण योजना आहे त्यातून जे काय पैसे तुम्हाला मिळत आहेत दर महिना 1,500 रुपये, ते तुमच्या संसाराला किंवा तुमच्या घराला खूप सारे उपयोगी आहेत?
नाही.
कारण
कारण म्हणजे त्या पैशात बजेट भागतच नाही.
तेलाचं डबे महाग झाले ते पुन्हा गॅस सिलेंडर महाग झालं. त्यामुळे आम्हाला त्या पैशाचा काही उपयोगच नाही.
विकास आमच्या गावचा तसा कोणीच केलेला नाही. आमच्या गावचा विकास फक्त जे बापूंनीच केलेला आहे आणि जे बापूच्या माध्यमातून एवढ्या गावाचा विकास मोठा झालेला आहे.
बरं, तुमच्या अपेक्षा काय आहेत की काय विकास होणं अपेक्षित होतं तुम्हाला?
नाही, आम्हाला अपेक्षित आता काय नाही. ते आता कोण कोण निवडून येणार आहे, त्यांनी काय करावं हे त्यांचं त्यांनी ठरवावं.
नाही, खरं आतापर्यंत तुम्ही जे म्हणताय की त्यांनी काही विकास केलेला नाही आहे, तर तुम्हाला काय वाटतंय की त्यांनी कुठला विकास करायला मागं पडलेले आहेत?
असं काय मी म्हणू शकत नाही. त्यांच्या गावचा विकास, त्यांच्या भागाचा विकास पतंगराव कदमांनी केलेला नाही. आत्ताचे जे आहे का नाही मूळ कारण आपले विश्वजित कदम, हे मूळ कारण म्हणजे पतंगराव कदमांनी केलेलं आहे सगळं आणि हे मत मागतायत
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार विश्वजित कदमांनी काहीही केलेलं नाही,
असं मी म्हणणार नाही. कम्प्लिटली काय ते थोडंफार केलेलं आहे.
थोडंफार केलेलं आहे, खरं पूर्ण समाधान वाटेल असं केलेलं नाहीये.
पूर्ण पूर्ण समाधान वाटेल असं पतंगराव कदमांनी केलं.
जर आज पतंगराव कदम असले असते तर तुमचं मतदान कुणाला गेलं असतं?
हो, मस्त पतंगराव कदमाला गेला असतं त्यावेळेस.
बरं,
जसे पतंगरावची प्रेरणा कडेगाव मतदारसंघात होती, तशीच बापूंची प्रेरणा सुद्धा या भागात होती. या दोघांच्यामुळं हा भागाचा विकास झालेला आहे, नाही असं काही नाही. पण ज्या पद्धतीनं पतंगराव कदमांनी सुद्धा त्या डोंगराळ भागातील लोकांना अशिक्षित असू द्या, शिक्षित असू द्या, त्या भागाचा विकास चांगल्या पद्धतीने केला आहे. त्या पद्धतीने आमच्या ह्या कुंडल भागातील विकास केलेला नाही. त्यांनी कम्प्लिटली दुर्लक्ष केले अशातला भाग नाही. पतंगराव कदमांना हा भाग म्हणजे ह्या भागाला चांगलं सहकार्य केलेलं आहे, चांगलं सुधारणा केलेलं आहे, काय वाईट नाही. परंतु आता आम्हाला काय
तुमच्यासारखे असे नोटाला मतदान करणारे अजून काही जण असतील गावात?
नाही शक्य आहे की का का असू नये, असावा असं मी.